हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deliver. डिलिव्हरचा मराठीत अर्थ सुटका करणे, मुक्त करणे, पत्रे पोचवणे, हाणणे, फेकणे, जन्म देणे किंवा प्रसूत होणे होत आहे. डिलिव्हरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She practiced her speech to deliver it confidently. दुसरा वाक्य आहे, The mother delivered a healthy baby boy. तिसरा वाक्य आहे, Please deliver the message to the manager. चौथा वाक्य आहे, The robot can deliver your groceries. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.